ओम शांती. आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आपले सतोप्रधान भाग्य बनविण्यासाठी आठवणीमध्ये राहण्याचा खूप पुरुषार्थ करा. निरंतर आठवण राहावी की मी आत्मा आहे. बाबाकडून पूर्ण वारसा घ्यायचा आहे. प्रश्न आहे, मुलांना आठवणीचा चार्ट ठेवणे अवघड का वाटते? उत्तर आहे, कारण बरीच मुले आठवणीला यथार्थपणे समजतच नाही. बसतात आठवणीमध्ये आणि बुद्धी बाहेर भटकते, शांत होत नाही. ते मग वायुमंडळाला खराब करतात. आठवण करतच नाहीत तर मग चार्ट तरी कसा लिहितील? जर खोटे लिहिले तर कठोर शिक्षा होते. सत्य बाबांना सत्य सांगावे लागते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, श्रीमतावर चालून साया विश्वाला स्वर्ग बनविण्याची सेवा करायची आहे. अनेकांना आप समान बनवायचे आहे. आसुरी मतापासून स्वतःला जपायचे आहे. दोन, आठवणीच्या मेहनतीद्वारे आत्म्याला सतोप्रधान बनवायचे आहे. सुदाम्याप्रमाणे जे काही मुठभर तांदूळ आहेत ते सर्व सफल करून आपल्या सर्व कामना सिद्ध करायच्या आहेत. आजचे वरदान आहे, एक बाबा दुसरा ना कोई. या दृढ संकल्पाद्वारे अविनाशी अमरभव. स्पष्टीकरण आहे, जी मुले हा दृढ संकल्प करतात की एक बाबा दुसरा न कोई, त्यांची स्थिती स्वतः आणि सहजच एकरस होते. याच दृढ संकल्पामुळे सर्व नात्यांची अविनाशी तार जोडली जाते आणि त्यांना सदा अविनाशी भव अमर भव चे वरदान मिळते. दृढ संकल्प केल्याने पुरुषार्थामध्ये देखील विशेष रूपाने खास मदत मिळते. ज्यांची एका बाबा सोबत सर्व नाती आहे त्यांना सर्व प्राप्ती स्वतः होतात. स्लोगन आहे, विचार करणे, बोलणे आणि करणे तिघांना एकसमान बनवा, तेव्हा म्हणणार सर्वोत्तम पुरुषार्थी. ओम शांती.